बऱ्याच विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंट एक्झाम पेपर दिलेले नसतात, त्यांना व्हिडिओचा पॅटर्न माहीत नसतो, त्याला क्वेश्चन कशा प्रकारचे ते माहीत नसतात. त्याच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बनवला गेला आहे आणि जे गव्हर्नमेंट एक्झामची तयारी करतात त्या पण विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे. लास्ट व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिकेचे प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधले 15 MCQ बघितले होते. तो व्हिडिओ माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे. आता राहिलेले क्वेश्चन आपण कव्हर करणार आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये खूप फास्ट व्हॉइस ओव्हर झाला, त्यासाठी विद्यार्थ्यांना व्हिडिओ समजण्यास अडचण आली, त्यासाठी I am really sorry. ती चुकी होऊ नये यासाठी आपण या व्हिडिओमध्ये फक्त 5 MCQ बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओची लेंथ कमी आणि तुम्हाला MCQ समजण्यास सोपे होते. Let's get started the video. 1. Pandit Birju Maharaj Kathak नृत्याचे विशेषतः डॅश डॅश एक प्रमुख प्रवर्तक आहेत. ऑप्शन 1, जयपूर कालका बिंदादीन घराणा. 2, लखनौ कालका बिंदादीन घराणा. 3, इंदूर कालिका बिंदादीन घराणा. 4, पटना कालका बिंदादीन घराणा. ॲन्सर लखनौ कालिका बिंदादीन घराणा. 2. मानसिक आजार असलेल्या रुग्णाला समुपदेशन करताना खालीलपैकी कोणती भूमिका सहानुभूतीपूर्ण आहे? 1. तर्क न लावता रुग्णाच्या भावना समजून घेणे. 2. त्याला औषधोपचार पद्धतीचे पालन करण्यास भाग पाडणे. 3. मनोरुग्णाच्या समस्येवर उपचार करणे. 4. रोगाचे कारण समजून घेणे. तर्क न लावता रुग्णांच्या भावना समजून घेणे. 3. अन्न तयार करताना क्रॉस कंटॅमिनेशन होण्यापासून रोखण्यासाठी सर्वात महत्त्वाची स्टेप कोणती आहे? 1. सर्व अन्न फ्रिजिरेटरमध्ये एकत्र ठेवा. 2. वापरल्यानंतर भांडी थंड पाण्याने धुणे. 3. अन्न ठेवण्यासाठी स्वच्छ भांडी वापरणे. 4. विविध खाद्यपदार्थांना हात लावण्यापूर्वी हात धुणे. विविध खाद्यपदार्थांना हात लावण्यापूर्वी हात धुणे. 4. नाकातून रक्तस्राव झालेल्या प्रौढ व्यक्तींना प्रथमोपचार देताना खालीलपैकी कोणता उपाय सर्वात योग्य असेल? 1. सरळ बसा, डोके मागे झुकवा. 2. नाक दाबा, डोके पुढे झुकवा. 3. नाक जोरात फुंकावे. 4. नाकावर क्लिप लावावी. ॲन्सर नाक दाबा, डोके पुढे झुकवा. 5. प्रसूतीच्या प्रारंभी दरम्यान आकुंचन होण्यास मदत होणारी कोणती शारीरिक बदल आहे? 1. पेल्विक स्नायूंना आराम मिळणे. 2. प्रोजेस्टेरॉनचा वाढलेला स्राव. 3. गर्भाशयाचे आकुंचन कमी होणे. 4. एस्ट्रोजन आणि ऑक्सिटोसिनच्या वाढलेली पातळी. ॲन्सर एस्ट्रोजन आणि ऑक्सिटोसिनच्या वाढलेली पातळी. अशा प्रकारे आपला व्हिडिओ संपलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये राहिलेले MCQs cover होतील. त्या MCQसाठी चॅनलला सबस्क्राईब प्लीज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या फ्रेंड ग्रुपमध्ये शेअर करा. बाय.